पादचाऱ्यांना सुसज्ज रस्ते चालण्यासाठी मिळावे यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. ती म्हणजे जे रेल्वे स्थानक आहे त्या बाजूचा परिसर असेल, त्या ठिकाणी असणारं अतिक्रमण असेल किंवा अनधिकृतरित्या जे फेरीवाले बसतात त्यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय हा मुंबई महानगरपालिकेने घेतलेला आहे. याच अनुषंगाने त्यांनी एक प्रेस रिलीज देखील जाहीर केलेली होती. त्यामध्ये जे आहे भायखळा स्टेशन परिसर असेल, डॉकयार्ड असेल, रे रोड असेल, यासह मुंबई सेंट्रल असेल, या स्थानकां परिसरात जे आहे अतिक्रमण करण्यात आलेलं होतं ते हटवण्यात आलेलं होतं. मात्र दादरमधील परिस्थिती जैसे थेच पाहायला मिळते. सध्या मी दादर रेल्वे स्थानकाच्या बाहेर उभी आहे. सुविधा जे आहे दुकान त्याची ही संपूर्ण गल्ली म्हणून ओळखली जाते. आपण पाहिलं तर हे दादर मार्केट विशेषतः खरेदीसाठी जे आहे अनेक जण दूरदूरहून या ठिकाणी येत असतात. मात्र याच ठिकाणी अनधिकृत फेरीवाल्यांचा जो आपण वावर पाहतो तो मोठ्या प्रमाणात दिसून येतो. त्यामुळे अनेक जे आहे पादचारी त्यांना चालण्यासही मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याचं वारंवार निदर्शनास आलेलं आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर जी नॉर्थ या वॉर्ड अंतर्गत हा संपूर्ण जो आहे दादरचा परिसर येतो, विभाग येतो आणि पालिका आयुक्त भूषण गगरानी यांनी देखील या ठिकाणी जे आहे व्हिजिट केली होती. त्यावेळेस अतिक्रमण जे आहे या ठिकाणी अनधिकृत फेरीवाले असतील त्यांना हटवण्यात आलेलं होतं. मात्र पुन्हा दोन दिवसानंतर अनधिकृत फेरीवाले असेल, त्यांची गाडी असेल किंवा टोपल्या असतील त्या पुन्हा याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये जे असणारे वॉर्ड ऑफिसर्स असतील किंवा आपण पाहिलं तर अनेक जे आहे अधिकारी असतील त्यांचं नियंत्रण या दादर फेरीवाल्यांवर आहे की नाही असा सवाल उपस्थित होतोय. कारण अनेकदा या ठिकाणी कारवाई करण्यात येते, दोन दिवस जे आहे हे फेरीवाले दिसत नाहीत, मात्र दोन दिवसानंतर पुन्हा जैसे थे हीच परिस्थिती पाहायला मिळते. हा मुद्दा वारंवार उचलण्यामागचं कारण म्हणजे या संदर्भात लोकमतमध्ये देखील जेव्हा बीएमसीने फेरीवाला हटाव ही मोहीम हाती घेतली होती, दोन दिवसानंतर जे आहे हे रस्ते मोकळे झाले होते, त्यावेळेस जे आहे इम्पॅक्ट बातमी देखील करण्यात आलेली होती, पालिकेचं कौतुकही करण्यात आलेलं होतं. मात्र पुन्हा अशीच परिस्थिती दिसत असल्यामुळे नेमकं दादर फेरी फेरीवाल्यांवर जे आहे पालिकेचं नियंत्रण आहे की नाही असा सवाल उपस्थित वारंवार होत असल्याचंच पाहायला मिळते. आता या संपूर्ण जे आहे दादर फेरीवाल्यांच्या जे आहे मुक्तीसाठी नेमकं काय केलं जाणार, पादचाऱ्यांना सुसज्ज रस्ते हे दादरमध्ये मिळणार की नाही किंवा दादरमध्येच अशी परिस्थिती वारंवार का निर्माण होते, इतर ठिकाणी जे आहे पालिकेला काम करण्यामध्ये यश मिळतं मात्र दादरमध्ये का नाही, फेरीवाल्यांमध्ये जे आहे कोणत्या प्रकारचा जो त्यांच्याकडून कट घेतला जातो का, असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. यावर तुमचं नेमकं मत काय, दादरमध्ये मोकळे रस्ते पादचाऱ्यांना मिळतील का, तुम्हा आम्हा सर्वांना मिळतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, दादर.